अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सध्याच्या टॉप 5 चालू घडामोडी जाणून घ्या सविस्तर. आणि समोर सीबीएसई पॅटर्न नवीन अभ्यासक्रम कोणत्या कोणत्या वर्गाला कधीपासून सीबीएसई पॅटर्न चालू होणार ते समोर आपण बघणार आहोत. पाहूया सविस्तर. 4 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सध्याच्या घडीला देश राज्य पातळीवर सुरू असणाऱ्या टॉप 5 चालू घडामोडी ह्या लेखामध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. वक्फ दुरुस्ती विधेयक. वक्फ दुरुस्ती विधेयकास काल दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी मंजुरी मिळाली. सदर विधेयकाच्या समर्थनामध्ये 288 मते तर विरोधात 232 मते मिळाली. सदर विधेयकावर तब्बल 12 तासांची चर्चा झाली. सदर विधेयकावर ठाकरे गटाच्या शिवसेना सदस्यांनी विरोध मतदान केले. पुढील 24 तासात पावसाचा अंदाज. राज्यातील पुढील 24 तासामध्ये नाशिक, सातारा, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, मुंबई या जिल्ह्यांना भारतीय हवामान खात्याकडून पावसाचा इशारा दिला आहे. दत्तक प्रक्रिया. मुले दत्तक घेऊन बेघर बालकांना हक्काचे घर देणारे महाराष्ट्र राज्य हे देशात अव्वल असल्याची माहिती बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. उन्हाळ्यात ह्या पदार्थाचे सेवन टाळावे. उन्हाळ्यात काही पदार्थाचे सेवन करणे टाळावे, कारण अशा पदार्थाचे सेवन केल्याने आपल्या शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते. अशा पदार्थामध्ये बीट, जास्त मीठ असणारे अन्न, शेतावरील प्रक्रिया केलेले पदार्थ, गोड पदार्थ, लोणचे यांचा समावेश आहे. सोने खरेदी करताना हॉलमार्क तपासावेत. सोने खरेदी करत असताना दागिन्यावर हॉलमार्क असल्याची खात्री करून खरेदी करावी, अन्यथा आपली फसवणूक होऊ शकेल. राज्यात दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्यातील सीबीएसई अभ्यासक्रम अशा पद्धतीने केला जाईल लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती. राज्यामध्ये सीबीएसई अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष 2025-26पासून लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. कोणत्या वर्गाला कोणत्या येतापासून वर्षापासून सुरू होणार आहे अभ्यासक्रम नवीन, पाहूया सविस्तर. सीबीएसई पॅटर्न टप्प्याटप्प्याने लागू केला जाणार असून सन 2025पासून येत्या पहिलीकरता तर सीबीएसई पॅटर्न लागू करण्यात येणार आहे. त्यानंतर 2026मध्ये येत्या दुसरी, तिसरी, चौथी व सहावीकरता सीबीएसई पॅटर्न अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. सन 2027पासून पाचवी ते सातवी तसेच नववी व 11वी करिता सीबीएसई अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. तर त्या पुढील वर्षी म्हणजेच 2028पासून येत्या आठवी ते दहावी व येत्या 12वीकरिता सीबीएसई अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. महत्त्वपूर्ण बाबी. सीबीएसई अभ्यासक्रम केंद्राच्या धर्तीवर राज्याकडून नवीन अभ्यासक्रम तयार करण्यात येणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार स्किलवर आधारित अभ्यासक्रम निश्चित करण्यात येणार आहे. काही विषय मराठीतच. सीबीएसई अभ्यासक्रम इंग्रजी माध्यमातून आहे, परंतु राज्य सरकारकडून लागू करण्यात येत असणारे सीबीएसई अभ्यासक्रमामध्ये इतिहास, भूगोल हे विषय मराठी भाषेतच राहतील, परंतु सदर विषयाची व्यापकता अधिक वाढवली जाणार आहे.